Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आई वडिलांना, बुजुर्ग आई वडिलांना तुम्ही जेलमध्ये टाकताय. अरे किती घाण प्रवृत्ती आहे. तो पण वंजारी आहे ना. आम्ही सगळे लोक वंजारी आहोत, तरी पण तू सत्ताचा गैरवापर करून लोकांना जेलमध्ये टाकताय.
मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर मनोज जरांगे यांनी तुमचं नाव घेत म्हटलेलं आहे की माझ्याकडे काही त्यांनी पुरावे आणले होते. काय तुम्ही भेट घेतली होती आणि काय भेटीमध्ये तुमचं बोलणं झालं?
हा, मी सगळे पुरावे घेऊन मनोज दादाकडे गेली होती. त्यांच्याकडे मी मागणी केली, मला न्याय द्या. पण त्यांनी सांगितलं धनंजय मुंडेला खेटण्यासाठी मी सक्षम आहे आणि महिलांना पुढे करून मी असं काहीही करत नाही. त्यांनी असं सांगितलेलं आहे मला.
काल बीडमध्ये ओबीसींचा मेळावा झाला आणि या मेळाव्यामध्ये माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी काही वक्तव्य केले आणि याच वक्तव्यानंतर आता करुणा मुंडे देखील आक्रमक झालेले आहेत. माझ्यासोबत करुणा मुंडे आहेत, ते काय सांगाल? काल बीडमध्ये मेळावा झाला आणि त्या मेळाव्यानंतर तुम्ही देखील आता आरोप प्रत्यारोप करताय किंवा तुमची प्रतिक्रिया काय आहे?
कोयते घसून ठेवा, अंगावर आले तो शिंगावर घ्या. हे सगळा जे शिक्षा देत आहे लोकांच्यासाठी देत आहे, स्वतःसाठी काय नाही. मी अंगावर आली होती, शिंगावर घ्यायला पाहिजे होता. कशाला माझ्या परचा अवैध केला, माझे सूचकला उचलून गेले दमदाटी करून. घ्यायला पाहिजे होता ना मला शिंगावर, कशाला नाही घेतला शिंगावर? फक्त लोकांमध्ये मोठा मोठा बोलणं सोपं असते आणि समाजाला तुम्ही समाजाच्या लोकांना तुम्ही म्हणता आमचे ताटाच्या आम्ही घेऊ देणार नाही. अरे तुम्ही तो ताट सुद्धा लोकांकडे सोडत नाही. वैद्यनाथ कारखाना, पंगेश्वर कारखाना, मुंगी कारखान्यामध्ये गोरगरीब लोकांची जमिनी हिचकून घेतली आणि लोकांनी कारखान्यासाठी दिली. आणि आज लोकांना, शेतकरी लोकांना ज्यांनी जमीन दिली त्या लोकांना न विचारता तुम्ही ते कारखाने विकले परवारे. आणि ते तुम्ही असं दाखवलेलं आहे की घाटेमध्ये गेले. कशाच्या घाटा? नाचणारी गाणारी महिलांना तुम्ही 20-20 कोटीचे डान्सिंग स्टुडिओ करून देता आणि इकडे जे गोरगरीब जनताच्यासाठी आमचे देवा मुंडे साहेबांनी कारखाने उभा केले होते, तुम्ही ते विकून देताय. आणि कोणत्या ताटाची तुम्ही बात करताय? तुम्ही तो ताट सुद्धा रेवू देत नाही समाजांच्या लोकांकडे. आणि आज संगीन डिगोले, काका गर्जे, बापू आंधळे, आपला ये प्रकाश मुंडे, हे सगळे जे भगीरथ बियानी, मनोरमा शर्मा, अरुण मोरे, हे सगळे जे मर्डर झालेले आहे बीडमध्ये, त्याचा खुलासे करा ना. आज सगळ्यांना माहित आहे बीड की जनताला, ओबीसी असो किंवा मराठा, सगळ्यांना माहित आहे हे मर्डर कोणी केलेले आहे, पण लोक तोंड उघडत नाही. आणि आणखीन समाजाचे नावावर फक्त राजकारण करून हे लोक जिंकल्यानंतर समाजावरतीही अत्याचार करताय. किती लोकांना, मला जेलमध्ये टाकला, माझी बहिणीला जेलमध्ये टाकला, शिवराज बांगर 6 महिने जेलमध्ये होता आणि आपले बाला बांगर त्यांची आई वडिलांना, बुजुर्ग आई वडिलांना तुम्ही जेलमध्ये टाकताय. अरे किती घाण प्रवृत्ती आहे. तो पण वंजारी आहे ना, आम्ही सगळे लोक वंजारी आहोत, तरी पण तू सत्ताचा गैरवापर करून लोकांना जेलमध्ये टाकताय.
मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर मनोज जरांगे यांनी तुमचं नाव घेत म्हटलेलं आहे की माझ्याकडे काही त्यांनी पुरावे आणले होते. काय तुम्ही भेट घेतली होती आणि काय भेटीमध्ये तुमचं बोलणं झालं?
हा, मी सगळे पुरावे घेऊन मनोज दादाकडे गेली होती, त्यांच्याकडे मी मागणी केली मला न्याय द्या, पण त्यांनी सांगितलं धनंजय मुंडेला खेटण्यासाठी मी सक्षम आहे आणि महिलांना पुढे करून मी असं काहीही करत नाही, त्यांनी असं सांगितलेलं आहे मला. पण मी बोलते वेळ आल्यानंतर सगळे लोक मला सपोर्ट करणार आहे, मला खात्री आहे.
तर दुसरीकडे पाहायला गेलं तर तुम्ही काही घरगुती देखील विषय समोर आणलेला आहे, तुमच्या आईचा विषय असेल, काय घडलं होतं नेमकं?
हे म्हणता हे समाजाच्या लोकांना काय न्याय देणार, धनंजय मुंडे सारखे लोक काय न्याय देणार, है ना. आज माझा 22 वर्षाचा मुलगा घरामध्ये आज बिनकामी बसलेला आहे, त्यांच्या हातामध्ये काय काम नाही. धनंजय मुंडे काय करू देत नाही त्यांना, घरामध्ये बसा बसा बसा. अरे तुम्ही आपल्या मुलगेला न्याय देऊ शकत नाही, तुम्ही लोकांना काय न्याय देणार? असंच माझी मागणी आहे. आणि आज ते छगन भुजबळ साहेब पण ओबीसी लोकांचं नेतृत्व करत आहे. अरे ओबीसी लोकांचे तुम्ही हजारो कोटीचा घोटाळा करून तुम्ही 3 वर्ष जेलमध्ये काटून आलेले आहे, तुम्ही काय समाजाला देणार? आणि खरंच तुम्हाला जरी समाजाच्या साठी काहीतरी करायचं आहे, है ना, मजहब नहीं सिखाता आपस में वैर करना. हम एक प्रजातंत्र में रह रहे हैं जिसमें सब जाति धर्म के लोग भारत देश में रहते हैं. तुम्हाला जरी खरंच लोकांच्या समाजाचा भला करायचा आहे तर तुम्ही नाली, रस्ते, बिजली, पाणी, महिलांच्या हातामध्ये कसे रोजगार भेटेल. अरे जे तुम्ही लोकांना भीकमध्ये देताय आणि लोकांची निधीचा जे पैसा आहे ते खाऊन तुम्ही भ्रष्टाचार करताय, ते तुम्ही थांबवा ना आणि ते तुम्ही लोकांना द्या ना. नाली, रस्ते, बिजली, पाणी, चांगला शिक्षण, शेतकरी सशक्तीकरण कसं व्हायला पाहिजे, हे सगळे मुद्दे घेऊन तुम्ही लोकांमध्ये कशाला नाही येत आहे? क्योंकि हे लोकांना काय काम करायचं नाही, त्याच्यासाठी जातीपातीमध्ये तेढ निर्माण करून फक्त स्वतःची राजकीय रोटी पोळी भाजून निघायचं आहे लोकांना.
तुम्ही आत्ता म्हटलात की माझ्या आईने देखील जीवन संपवलं होतं, संदर्भात तुमच्याकडे काही पुरावे वगैरे होते का?
हा, माझ्याकडे पुरावे आहे, माझी आईच्या सुसाईड नोट पण आहे माझ्याकडे, जे मी कोर्टामध्ये सादर करणार आहे पुरावेच्या वेळी.
धनंजय मुंडेचं तुमचं हे कधी थांबणार आहे? आता सगळं कधी संपणार आहे?
कधी थांबणार आहे, कधी थांबू शकत नाही, क्योंकि जोपर्यंत धनंजय मुंडे राजकारणमध्ये असंच ओरडत राहणार तोपर्यंत मी असंच त्यांचा पर्दाफाश करत राहणार.
नक्कीच जोपर्यंत आमचं हे सगळं गोष्टी समोर येत नाहीत किंवा जोपर्यंत धनंजय मुंडे बोलतात तोपर्यंत मी देखील बोलणार असल्याचं करुणा मुंडे यांनी सांगितलेलं आहे. आम्ही एक ओबीसी आहोत, आम्हाला देखील न्याय मिळाला पाहिजे अशी देखील भूमिका त्यांनी मांडलेली आहे. मुंबई तकसाठी योगेश काशीद, बीड.